ठीक आहे, जे की MPW साठी महत्त्वाचे MCQs आहेत, त्यावर माझं हे लेक्चर असणार आहे, जे की खूप महत्त्वाचे आहेत, एक्झाममध्ये येतीलच. आणि ते कशा प्रकारे पाठ करायचं, तुम्हाला ते पाठ करायची गरज नाही, मी सांगत आहे, तुम्ही मन लावून पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला आपोआप पाठ होऊन जातील, अपने आप सीख जाओगे हर चीज. ठीक आहे, सुरू करू आपण. हिवताप अधिशयन काल. स्टार्टिंग झाली आपली हिवतापापासून, तर पाहू चला हिवताप अधिशयन काल. आता हे कसं लक्षात ठेवणार तुम्ही? हिवताप अधिशयन काल हा होतो 1 जून ते 30 जून. ठीक आहे, 1 जून ते 30 जून. मग कसं लक्षात ठेवणार? शाळा सुरू होते, शाळा सुरू झाली की काय होतं, पाणी, आणि जून महिन्यामध्ये काय राहतो, पाऊस असतो. साहजिक सगळ्यांना माहिती आहे जून महिन्यामध्ये पाऊस असतो. ठीक आहे, जून महिन्यामध्ये पाऊस झाल्यानंतर पावसाचं पाणी टायरामध्ये कशामध्ये साचलेलं राहतं आणि त्या साचलेल्या पाण्यापासून मच्छर होतात, हे आपल्याला माहिती आहे, कॉमन सेन्स आहे. मग आपण काय लक्षात ठेवायचं, अधिशयन काल म्हणलं आपल्या शाळा सुरू व्हायचं म्हणायचं, कारण आपल्याला त्या मच्छर चावतात मग लेकरांना. शाळा सुरू, मग शाळा कधी सुरू होते? 15 जून, 30 जून, जूनच्या महिन्यात सुरू होते शाळा जवळपास. त्यानंतर म्हणून मग 1 जून ते, आणि महिना म्हणल्यानंतर पूर्ण महिना लिहून द्यायचा, 1 जून ते 30 जून. हा काय झाला हिवतापाचा अधिशयन काळ. मग हिवताप विरोधी आठवडा जर विचारलं तुम्हाला, हिवताप विरोधी आठवडा, आठवडा म्हणजे याच्या विरोधी म्हणलं तर तो महिना नाही घ्यायचा, त्याच्या आधीचा, जसं की मे, मग 1 मे ते 7 मे, हे काय हिवताप विरोधी आठवडा. मग हिवताप नियंत्रण कार्यक्रम कधी झाला? तो झाला 1953ला. हिवताप नियंत्रण कार्यक्रम कधी सुरू झाला? 1953ला. हिवताप नियंत्रण कार्यक्रम कधी सुरू झाला? 1953ला. आता तुम्हाला 1953 मॅडम हे लक्षात नाही राहणार आमच्या, 1953चं 1954चं, त्याच्यावरही मी तुम्हाला खूप मस्त सांगणार आहे. हे कळालं हिवताप नियंत्रण कार्यक्रम. मग राष्ट्रीय हिवताप निर्मूलन कार्यक्रम कधी आहे? हे 1953 झालं, 1958. 1958ला काय झालं? हिवताप नियंत्रण 1953ला आणि हिवताप निर्मूलन कार्यक्रम विचारलं तर 1958ला. मी याच्यासाठी तुम्हाला एक छोटीशी शॉर्ट ट्रिक सांगते. कुटुंब नियोजन कार्यक्रम जो आहे, कुटुंब नियोजन कार्यक्रम तो कधी सुरू झाला? कुटुंब नियोजन कार्यक्रम सुरू झाला 1952ला. आता आपली एक भन्नाट ट्रिक सांगते मी तुम्हाला, हे एवढं 52 53 असं लक्षात ठेवायची गरज नाही. काय लक्षात ठेवायचंय, आपण मोबाईलवर रेडिओ ऐकतो, ऐकतो की नाही, त्याच्यामध्ये काय लिहून असते, FM.
मोबाईलच्या रेडिओमध्ये FM लिहून असते. ठीक आहे, FM लिहिलं. FM कोणाचं ऐकायचं तर असं लक्षात ठेवा, PS, FM PS. मग आणि पुढे लिहा हले. हॅलो म्हणतो ना, HELLOW, असं नाही म्हणायचं, हले म्हणायचं, हले. FM पसे हले, FM पसे हले. ही ट्रिक आहे आपली. कोणती ट्रिक आहे? FM पसे हले, FM पसे हले, FM पसे हले असे म्हणा आणि पाठ करा. F म्हणजे काय आहे? Family planning. Family planning कुटुंब, फॅमिली प्लॅनिंग म्हणजे कुटुंब नियोजन. मग कुटुंब नियोजन कार्यक्रम कधी सुरू झाला? 1952ला सुरू झाला. फॅमिली प्लॅनिंग, F म्हणजे फॅमिली प्लॅनिंग म्हणजेच कुटुंब नियोजन कार्यक्रम कधी सुरू झाला? 1952ला सुरू झाला फॅमिली प्लॅनिंगचा. ठीक आहे, पुढलं पाहू. पुढे काय? M. M म्हणजेच काय? मलेरिया. मग मलेरिया नियंत्रण कधी सुरू झालं? हे बघा, इथेच लिहिलं, 1953. झालं पाठ? हे ट्रिक पाठ करा, FMPSHLA. खूप सारं मी बनवणार आहे, सध्या हे पाहू आपण. FMPSHLA. FM म्हणजे फॅमिली प्लॅनिंग 1952ला. त्याच्यानंतर 1953ला काय झालं? मलेरिया नियंत्रण. नंतर आला P आणि S, हे दोघांची जोडी कटली. चला तुम्ही ह्या साईडला, पुढली जोडी. हे म्हणते आम्ही दोघं सोडून नाही राहत, सोडून नाही राहत तर या बाबा तुम्ही, म्हणजे हे एकाच दिवशी येणार. हे झाले 52, 53, आता येणार 1954. मलेरिया नियंत्रण कधी आहे? FM malaria 2 म्हणजे 1953, असं लक्षात ठेवा. PS, आता हे दोघं दोघं येतो म्हणतात. ठीक आहे बाबा, तुम्ही दोघं या. हे काय? 1954ला. ठीक आहे, 1954ला. आधी हे दोघांची एक एकट्याची जोडी होती, दोघं झाले की हे दोन म्हणतात आम्ही दोघं येतो. ठीक आहे बाबा, तुम्ही दोघं झाले. 1954चं सुरू झाली आपली. हे झाली 52, 53, आता सुरू झाले 1954. मग P म्हणजे काय? पाणी पुरवठा. आणि S म्हणजे काय? पाणी पुरवठा आणि स्वच्छता. मग राष्ट्रीय पाणी पुरवठा व स्वच्छता नियंत्रण कधी सुरू झालं? 1954ला. हे झालं 1952, 53, हे PS झालं 1954. पाणी पुरवठा व स्वच्छता नियंत्रण कधी सुरू झालं? 1954ला. मग त्याच्यानंतर आपली ट्रिक हले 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 हले. H म्हणजे काय? H म्हणजे नागरी हक्क. ह ह म्हणजे हक्क. नागरी हक्क कायदा कधी सुरू झाला? उरले काय? 52, 53, 54, उरलं 55. मग नागरी हक्क कायदा 1955ला सुरू झाला. मग अजून हले, हे म्हणते आम्ही एक एकटे राहतो स्टार्टिंग.